Hi everyone, vision police या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण 7 जुलै रोजी सोलापूर ग्रामीणसाठी जो एक्झाम घेतला होता त्या एक्झामचा आपण विश्लेषण पाहणार आहोत. फक्त गणिताचा खूप सोपे सोपे क्वेश्चन होते, एकूण 10 क्वेश्चन आहेत. व्हिडिओ हा शेवटपर्यंत पहा, म्हणजे तुम्हाला शॉर्टकट ट्रिक सुद्धा समजेल, सगळ्या बेसिक कन्सेप्ट सुद्धा समजेल. खूप म्हणजे खूप सोपे क्वेश्चन आहेत. क्वेश्चन पहिला बघा कशा प्रकारे सोडवायचा आहे. आपण प्रत्येक क्वेश्चन व्यवस्थित बघत जाऊ, तुमचं फक्त व्यवस्थित लक्ष असू द्या. एकूण 10 क्वेश्चन आहेत आणि सगळे क्वेश्चन हे सोपे आहेत. फक्त तुमचा लक्ष असला ना त्या क्वेश्चनला रिलेटेड जर एखादी गणित आलं तर तुम्हाला सोडवता आलं पाहिजे. समजतं? गणित पाठ वगैरे काय करू नका, फक्त नीट लक्ष द्या. तर क्वेश्चन पहिला, वरील आकृतीत एकूण चौकोनाची संख्या किती आहेत? खूप सोपं आहे. अशा प्रकारे जर क्वेश्चन आलं तर किती होतोय समजा. काही हुशार बहादूर काय करतो, हा 1, हा 2, 3, 4 आणि हा 5, 5 आणि ऑप्शनला आणि हा एक जर मोजला तर 6 होतो, असा तो समजून जाईल. बट सोडवायचा कसं आहे, एकूण चौकोनाची संख्या लिहून घ्यायची आधी 1 2 3 4 5, इथे एवढं इथंपर्यंत लिहून घेतला, एवढंच काम करायचं आहे. हे बघा 5 गुणिले ह्या नंतरची संख्या, 5 नंतर किती होतो 6, छेद 2 करा, बे एक बे, बे त्रिक 6, आता गुणाकार करा, 3 5 15, म्हणजे एकूण चौकोन किती आहेत 15. ऑप्शन क्रमांक दुसरा, काही डोक्याला ताण घ्यायचं नाही. आता क्वेश्चन नंबर दुसरा बघायचा आहे. क्वेश्चन नंबर दुसरा बघा कशा प्रकारे सोडवायचा आहे. 1 ते 100 पर्यंतच्या अंकात 1 हा किती वेळा येतो हा विचारलाय. एक गोष्ट नीट लक्षात ठेवा, 1 हा 1 ते 100 मध्ये 21 वेळा येतो. 2 ते 9 ही संख्या 1 ते 100 मध्ये 20 वेळा येतं आणि 0 हे 11 वेळा येतं. गोष्टी डोक्यात फिट करून घ्या. 1 हा किती वेळा येतो 21 वेळा, 2 ते 9 ही संख्या 20 वेळा आणि फक्त 0 ही संख्या 11 वेळा येत आहे. म्हणजे आपला ऑप्शन क्रमांक तिसरा सी हा ॲक्युरेट असणार आहे. पुढचा गणित बघायचा आता. तिसरा पहा कशा प्रकारे सोडवायचं आहे. खूप सोपा क्वेश्चन आहे. वसतिगृहातील 45 मुलांचा मासिक खर्च 9090 आहे. किती? 9090 रुपये आहे. तर एका मुलाचा खर्च किती? दिसतंय अक्षर व्यवस्थित? एका मुलाचा मासिक खर्च काढायचा आपल्याला. एकूण मुलं किती आहेत? 45 मुलं आहेत, बरोबर आहे. एकूण 45 मुलं आहेत. खर्च किती आहे त्यांचा एकूण 9090. तर एका मुलाचा मासिक खर्च काढायचा. जी ॲडव्हान्स पद्धत आहे ती बघा, 90 90 भागिले 45. मग आता सोडवायचा कसा? 45 1 45, 45 2 90, 45 2 90. सर हे कशा प्रकारे आलंय आम्हाला कळालं नाही. हे बघा सोडवायचा कसा. दुसरा बघा, हे अशा प्रकारे सोडवू शकता. इथं 45 घ्या, 90 आणि 90. मग सोडवणार कसा? 45 दोन्ही 90, 0 0, एक एक संख्या खाली घ्यावा लागतो. हा 9ला 9 खाली घेतला. मग आता 45च्या पाड्यात 9 आहे का? नाही आहे. मग मी काय यापेक्षा लहान संख्या 0. मग आता इथंही 0 ठेवला, 9 मधनं 0 गेले 9, आणि हा आता 0 खाली घ्या, म्हणजे आता 90 झाले. 45 दोन्ही 90. समजतं का? मग एका विद्यार्थ्याचा किंवा एका मुलाचा मासिक खर्च किती येणार आहे? 202 रुपये. ऑप्शन क्रमांक आपला ऑप्शन क्रमांक तिसरा सी ह्या ॲक्युरेट असणार आहे. क्वेश्चन नंबर चौथा बघा कशा प्रकारे सोडवायचं आहे. सेम क्वेश्चन आहे. क्वेश्चन नंबर तिसरा आणि चौथा सेम क्वेश्चन आहे, फक्त म्हणजे आन्सर सोडवायची पद्धत सेम आहे. कशा प्रकारे सोडवायचा बघा आता याला काय म्हणलंय, 84 रुपयात 6 पेन येतात. 84 रुपयात 6 पेन येतात, तर 1.5 डझन पेनची किंमत किती? या अगोदर आपल्याला एक डझनमध्ये किती क्वांटिटी असतं हे माहीत असणं खूप गरजेचं आहे. हे बघा, एक डझनमध्ये 12 क्वांटिटी असतात. काही घ्या तुम्ही 12, एक डझन आंबे घ्या, एक डझन वही घ्या, एक डझन पेन घ्या, एक डझन स्वीट घ्या, काही घ्या, त्यात 12 क्वांटिटी असतात. मग 1.5 डझन म्हणजे किती? मग अर्धा डझन म्हणजे किती होतो? त्यात क्वांटिटी किती होते? 6. 1.5 म्हणजे माहीत आहे आपल्याला 1.5 किलो, बरोबर आहे. तसं 1.5 डझन म्हणजे किती होतो? 18 होतो. 1.5 डझनमध्ये क्वांटिटी किती असतात? 18 होतात. 6 पेन कितीला येतं? 84 रुपयाला, बरोबर आहे का? तर 1.5 डझन पेनची किंमत किती काढा म्हणलंय. इथं दोन प्रकारे सोडू शकतो. बघा आता कशा प्रकारे, आधी मी एक पेनची किंमत काढून सोडू शकतो किंवा इथं बघा आधी मी एक पेनची किंमत काढतो, 84 छेद 6 करतो, 6 1 6, 6 1 6, 2 राहिले, 3 चोक 24, म्हणजे एक पेनची किंमत किती निघाले? 14, बरोबर आहे. मग गुणिले मी 18 करतो, म्हणजे आपल्याला 18 पेनची किंमत निघून जात आहे, बरोबर का? 1.5 डझनमध्ये किती असतात? 18 पेन असतात. मग 18 चोक 72ला 2 हातचा 7, 18 1 18, 18 आणि 7 किती होतात? 25, बरोबर आहे. 252 म्हणजे आपला ऑप्शन क्रमांक पहिला बरोबर आहे. सर तुम्ही दुसरी पद्धत सांगता म्हणला होता, तेव्हा दुसरी पद्धत 84 गुणिले 3 करा, म्हणजे दीड डझनमध्ये किती असतात? 18. 6 1 6, 6 2 12, 6 3 18, म्हणजे 3 केला. हे बघा 4 त्रिकोण 12, हातचाला 1, पुढं काय 8 1 8, 8 16 3 24 आणि 1 25. एकदम इझी. दोन प्रकारे आम्ही आन्सर सोडवू शकतो. कशावरनं? जर आपल्याला एक डझनमध्ये किती पेन असतात? 12. मग अर्धा डझनमध्ये किती पेन असतात? 6. मग दीड डझनमध्ये किती होतो? टोटल 18. बरोबर आहे. इथंपर्यंत ह्या गोष्टी आपल्याला माहीत असणं गरजेचं आहे. ऑलरेडी 6 पेनची किंमत आपल्याकडे आहे 84. मग साईन त्रिक 18 होतो. मग मी 84ला 3ने गुणाकार करून घेतला, आन्सर निघून जातो. दोन प्रकारे याचा आन्सर आम्ही सोडवू शकतो. नंबर 5वा, सोपे सोपे क्वेश्चन आहेत. सोलापूर माझा आणि मी सोलापूरचा, तशा प्रकारचे क्वेश्चन आहेत. खूप सोपे सोपे क्वेश्चन आहेत. काय क्वेश्चन? 12 सेकंदात दिसतंय एक पोळी लाटून होतंय. किती सेकंदात? 12 सेकंदात एक पोळी लाटून होते, तर अर्ध्या तासात किती पोळ्या लाटून होतात? सोपा क्वेश्चन आहे, टेन्शन घेऊ नका. 12 सेकंदात एक पोळी लाटून होते, बरोबर आहे. इथंपर्यंत कळतंय. एका मिनिटात किती सेकंद असतात? 60 सेकंद असतात, बरोबर आहे. जर 12 सेकंदात एक पोळ्या जर होत असेल तर एका मिनिटात 5 पोळ्या होतात का? 12 पंचे 60 म्हणजे 5 पोळ्या होतात. समजते इथंपर्यंत? ह्या दोन गोष्टी समजल्या. आता तिसरं काय? अर्ध्या तासात एकूण किती पोळ्या लाटून होतात? तेव्हा एका मिनिटात 5 पोळ्या लाटून होतात. मग आता अर्ध्या तासात एकूण किती मिनिटं असतात? 30 मिनिटं. गुणिले मी 5 करू शकतो, बरोबर आहे का? ओके. 5 0 0, 5 त्रिक 15, म्हणजे अर्ध्या तासात एकूण किती पोळ्या लाटून होतात? 150. ऑप्शन क्रमांक दुसरा बी हा ॲक्युरेट आहे. क्वेश्चन नंबर 6वा बघा कशा प्रकारे सोडवायचं आहे. खूप सोपा क्वेश्चन आहे. आपल्याला कसोट्या माहीत आहेत. मी असा गृहीत धरतो की आपल्याला निदान 1 ते 10 पर्यंतच्या तरी कसोट्या पाठ असतील, नसेल तरी मी गृहीत धरतो. सर आता 12ची कसोटी काय सांगतंय? हे बघ, 12ची कसोटी काय सांगते? ज्या संख्येला 3 व 4 या दोन्ही संख्येने भाग जात असेल तर ती 12ची कसोटी होते. समजते मी काय म्हणतो? ओके, इथंपर्यंत कळालंय. मग आता ह्यापैकी 3नी आणि 4ने भाग जाणारी संख्या कोणती आहे त्या अगोदर थोडं लक्ष द्या. इथं बघा, 4ने भाग जाण्यासाठी शेवटची संख्या 00 असली पाहिजे किंवा शेवटच्या दोन संख्याला 4ने पूर्ण भाग गेला पाहिजे. समजतंय? ऑप्शनमध्ये 51ला पूर्ण भाग जातो का? नाही जात, म्हणजे हा ऑप्शन गेला आपला. त्यानंतर ह्या 22ला पूर्ण भाग जातो का? ऑप्शन बीला नाही जात, <clears throat> म्हणजे दोन ऑप्शन गेले आपले, 50-50 राहिले आता. दुसरं काय, ऑप्शन सी आणि ऑप्शन डी दोघांना 4ने भाग जातो, बरोबर आहे. पण 12ची कसोटी काय सांगते, 3 आणि 4 या दोन्ही संख्येने भाग गेला पाहिजे. मग 3ची कसोटी काय म्हणते, दिलेल्या पूर्ण संख्येची बेरजेला 3ने जर पूर्ण भाग जात असेल तर त्या संख्येला 3ने भाग जाते. समजा मी ह्या तिसऱ्या संख्येला म्हणजे ऑप्शन 3ला 3ने भाग जातो का बघतो. 7 आणि 4 किती होतो? 11 होतो. 11 प्लस 2 किती होतो? 13 होतो. 13 प्लस 8 किती होतो? 21 होतो का? 21 होतो. मग मी 21ला 3ने भाग जातो का बघतो. 3 1 3, 3 7 21, म्हणजे पूर्ण भाग जातो. म्हणजे काय, सीला ऑप्शन क्रमांक तिसरा सीला 4 व 3ने पूर्ण भाग जातो, म्हणजे ऑप्शन तिसरा हा ॲक्युरेट असणार आहे. समजते कशा प्रकारे सोडवलंय? पुढचा क्वेश्चन घ्यायचा बघा. आता पुढचा क्वेश्चन, क्वेश्चन नंबर 7 बघा. सोपे सोपे क्वेश्चन आलेत, काही अवघड नाहीये. काय विचारलंय वाचता येते सगळ्यांना. काय विचारलं बघा, खालीलपैकी 64चे वर्गमूळ किती? निदान 10 पर्यंत तरी वर्ग आणि वर्गमूळ पाठ पाहिजे. सर त्यानंतर काय करायचंय, त्यासाठी वर्ग आणि वर्गमूळ कशा प्रकारे काढायचे हे VISION POLICE या यूट्यूब चॅनलवर व्यवस्थित शॉर्टकट पद्धतीने शिकवला गेला आहे, तो एकदा पाहून घ्या. त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे. ऑप्शन क्रमांक चौथा हा ॲक्युरेट आहे. 64चा वर्गमूळ किती येणार आहे? 8. ओके, पुढचा क्वेश्चन बघा, क्वेश्चन आठवा बघा, सगळ्यात अवघड क्वेश्चन आहे हा. तुम्हाला येत नसेल असं मी गृहीत धरतो. येत आहे का सगळ्यांना? ओके, कशा प्रकारे तेव्हा 6चा घन कशा प्रकारे काढायचा? 6 गुणिले 6 गुणिले 6 म्हणजे निघतं 36.
गुणिले 6 करा. आता सर आम्ही काय एवढं हुशार आहे का? हे बघा 6 6 6 36, हातचाला 3, 6 त्रिक 18 आणि 3 किती होतो? 21, 216. ऑप्शन क्रमांक चौथा डी हा ॲक्युरेट आहे. क्वेश्चन नंबर 9 बघा, ह्याला फॉर्म्युला वापरायची गरज लागत नाही, काही करायची गरज लागत नाही, 2 ते 3 सेकंदात आन्सर निघतो. फक्त तुम्हाला प्रॅक्टिस असले पाहिजे. अशा प्रकारचे क्वेश्चन पेपरमध्ये आल्यास कशा प्रकारे सोडवायचे. काय क्वेश्चन आहे आधी वाचून घ्या. एला एक काम पूर्ण करण्यासाठी 20 दिवस लागतो व तेच काम बीला 30 दिवस लागतात, तर दोघे मिळून ते काम किती दिवसात पूर्ण करतील? सोडवायचा कसा? हे बघा, ए एक काम किती दिवसात पूर्ण करतो? 20 दिवसात. बी तोच काम किती दिवसात पूर्ण करतो? 30 दिवसात. मग काय करायचा? याची लसावी काढून घ्यायची. लसावी किती येत आहे? सर आम्हाला काय माहीत, 60 येत आहे. कशा प्रकारे सर? दोघाच्या पाड्यात आधी येणारी संख्या ही लसावी असते, बरोबर आहे. मग पुढं बघा, 20ला कितीने गुणल्यास 60 येतो? 3ने गुणल्यास 60 येतो. 30ला कितीने गुणल्यास 60 येतो? 2ने. इथंपर्यंत ओके आहे. दोघांची लसावी काढली आम्ही, किती आलाय? 60, जे इथं ठेवलंय. ओके, हे मांडून घेतलं व्यवस्थित. मग आता काय करायचा? दोघांनी जर मिळून काम करत असेल तर दोघांची बेरीज करायचं, शेवटचा आन्सर आपल्याला. तेव्हा ए हा एक काम 20 दिवसात करतो आणि बी हा एक काम 30 दिवसात करतो, तर दोघे मिळून ते काम किती दिवसात पूर्ण करतील? जर असा आला क्वेश्चन तर ह्या संख्येची बेरीज करून घ्यायची. किती होतो? 3 आणि 2 5 होतो, बरोबर. मग ह्या लसावीला या 5ने भागून घेतो. 60 भागिले 5, 5 1 5, 5 1 5, 5 दोन्ही 10, म्हणजे दोघांनी मिळून ते काम किती दिवसात पूर्ण करतील? 12 दिवसात. ऑप्शन क्रमांक दुसरा बी हा ॲक्युरेट आहे. समजलं कशा प्रकारे सोडवायचं आहे? क्वेश्चन नंबर 10 कशा प्रकारे सोडवायचं आहे? क्वेश्चन नंबर 9 कशा प्रकारे सोडवला होता तशाच प्रकारे सेम ट्रिक वापरायचं आहे, दुसरं काही काम करायचं नाही. क्वेश्चन काय होता एकदा नीट वाचून घ्या. काय आलं क्वेश्चन? एक पाण्याची टाकी एका नळाने 6 तासात भरते व दुसऱ्या नळाने ती टाकी 12 तासात भरते, पण दोन्ही नळ एकाच वेळी चालू केल्यास ती रिकामी टाकी भरण्यास किती वेळ लागेल? सेम प्रोसेस आहे, काही काम करायचं नाही बा. पहिल्या नळाने 6 तासात भरतंय, दुसऱ्या नळाने किती तासात भरते ते 12 तासात, बरोबर आहे. मग मी काय करतो, ह्या दोघांची लसावी काढून घेतो. ह्या दोघांची लसावी किती येत आहे? 12 येत आहे, बरोबर आहे. इथं बा ह्या 6ला कितीने गुणल्यास 12 येत आहे? 2ने. आणि ह्या 12ला कितीने गुणल्यास 12 येत आहे? 1ने. झाला काम. दोन्ही नळ चालू केल्यावर ती टाकी भरणार आहे, म्हणजे त्यात ॲड होणार आहे, बरोबर आहे का? ॲड त्यात पाणी तो भरणार आहे, म्हणून या दोघांची बेरीज करायचा. जर एका नळाने ती भरते आणि एका नळाने रिकामी होत असेल तर बेरीज करण्या जागी तुम्ही इथं वजाबाकी करू शकता. समजते? 2 मधनं 1 गेले, 1 राहतात, अशा प्रकारे. आता भरते दोन्ही टाकी म्हणजे आम्ही या दोघांची बेरीज केला, किती होतो? 2 आणि 1 3 होतो. मग ह्या लसावीला त्या 3ने भागून घ्यायचा, 12 छेद 3, 3 1 3, 3 चौक 12, म्हणजे ती टाकी 4 तासात भरते. ऑप्शन क्रमांक तिसरा सी हा ॲक्युरेट आहे. जर गणित समजत असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.